या अभंगातून तुकाराम महाराज क्रिया आणि भावना यातील भेद स्पष्ट करतात. ते सांगतात की कर्माचे खरे मूल्य ते काय केले यावर अवलंबून नसून ते कोणत्या हेतूने केले यावर अवलंबून असते. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग. भोगे घडे त्याग. जेव्हा एखादी व्यक्ती विवेकी बुद्धीने प्रपंचातील विषय भोगते तेव्हा ते भोग बंधन न ठरता त्यामध्ये बदलतात, त्यागामध्ये बदलतात. आणि उदाहरणार्थ कुटुंबाची सेवा करताना जर फळाची अपेक्षा नसेल आणि मी करता नाही हा भाव असेल तर ती क्रिया त्यागच ठरते. त्यागे अंगा येती भोग. या उलट जेव्हा एखादी व्यक्ती केवळ दिखाव्यासाठी किंवा अहंकारापोटी भोगाचा त्याग करते तेव्हा तो त्याग सफल होत नाही. त्या त्यागाच्या फळाची अपेक्षा त्याला लागते, त्या व्यक्तीला लागते आणि ती अपेक्षाच पुन्हा भोग बनते. ऐसे उफराटे वर्म, धर्मा अंगीच अधर्म. तुकाराम महाराज म्हणतात, हा खूप उफराटे वर्म, उलटा विरोधाभासी नियम आहे. बाह्यतः त्याग करणे हा धर्म मानला जातो, पण जर त्यामध्ये अहंकाराची भावना असेल तर तो अधर्म ठरतो. बाह्यतः भोग भोगणे हा सामान्य प्रपंच मानला जातो, पण जर तो अनासक्तीने केला तर तो धर्म ठरून त्यागच सिद्ध होतो. याचा अर्थ धर्माच्या अंगीच अधर्म लपलेला असतो आणि कर्माचे स्वरूप आंतरिक भावनेनुसार बदलते. शुद्ध भावनेने केलेले कोणतेही कर्म धर्मच असते. देव अंतरे ते पाप, खोटे उगवा संकल्प. या चरणामध्ये तुकाराम महाराज पाप आणि पुण्याला नव्याने परिभाषित करतात. देव अंतरे ते पाप, ज्या कर्मामुळे परमेश्वर आणि भक्त यांच्यात द्वैतभाव निर्माण होतो ती सर्व कर्मे पाप ठरतात. परमेश्वर विसरणे हेच खरे मोठे पाप आहे. खोटे उगवा संकल्प. या पापाचे मूळ कारण म्हणजे मनातील खोटे संकल्प, चुकीचे हेतू, वासना आणि आसक्ती. या खोट्या संकल्पांना ओळखून त्यांचा त्याग करणे म्हणजेच पांडुरंगाशी एकरूप होणे हाच खरा धर्म आहे. तुका म्हणे भीड, तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी.
भीड खोटी. या ठिकाणी भीड म्हणजे सामाजिक दबाव, लाज लज्जा किंवा कोणाच्याही दबावापोटी केलेले कर्म. तुकाराम महाराज म्हणतात की भीड खोटी आहे. आपले आंतरिक कल्याण साधताना किंवा सत्य स्वीकारताना सामाजिक भीड न ठेवता शुद्ध अंतःकरणाने निर्णय घ्यावा. लाभ विचाराचे पोटी. जीवनातील खरा लाभ हा कोणत्याही बाह्य कर्मामध्ये नसून विचाराचे पोटी शुद्ध विवेकपूर्ण अंतःकरणाच्या निर्णयामध्ये असतो. आत्मज्ञान आणि विवेक यातून घेतलेला कोणताही निर्णय जीवनाचे सार्थक करतो. हा अभंग आंतरिक शुद्धतेचे महत्त्व सांगतो. केवळ बाह्य कर्मकांड किंवा त्याग महत्त्वाचा नाही, तर तुमच्या कर्मामागील भावना आणि विवेक महत्त्वाचा आहे. तुमचा विचार शुद्ध असेल तर तुम्ही संसार भोगूनही त्यागी ठरता, पण तुमचा विचार अहंकारी असेल तर तुम्ही त्याग करूनही भोगामध्ये अडकता.